Jalna शहराच्या मध्यभागी असलेल्या फुले मार्केटमधील विजेच्या खांबावरील ट्रान्सफार्मर चोरण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीला सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकानं पाठलाग करत जेरबंद केलंय. या टोळक्यानं पाठलाग करणाऱ्या पोलीस आणि नागरिकांच्या दिशेनं दगडफेक करत चाकूचा धाक दाखवत गल्लीबोळातून पळ काढला असताना ही पोलिसांनी चौघांच्या मुसक्या आवळल्या. Jalna शहरातील सदर बाजार हद्दीतून गेल्या काही दिवसांपासून विजेचे ट्रान्सफार्मर चोरीला जात होते. काल रात्रीही फुले मार्केटमध्ये विजेचे ट्रान्सफार्मर चोरीचा प्रयत्न केला जात असल्यानं येथील वॉचमननं संतोष काळे यांनी टोळक्याला रोखण्याचा प्रयत्न केला असता त्यासही मारहाण करून खिशातील रोख रक्कम लांबविली. सदर माहिती सदर बाजार पोलिसांना मिळताच डीपी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे आपल्या टीमसह घटनास्थळी पोहोचले. तेव्हा नागरिकांनी हारून इस्माईल कुरेशी, जिंतू सिंग उर्फ जितेंद्र टाक, तर Jalna येथील अर्जुन कलानी आणि किसन सिंग टाक या चौघांना पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी नागरिक आणि पोलिसांच्या दिशेनं दगडफेक करत चाकूचा धाक दाखवत पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी नागरिकांच्या मदतीनं चौघांना बेड्या ठोकल्या. सदर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, डीबी प्रमुख तथा पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, धनाजी कावळे, जगन्नाथ जाधव, नजीर पटेल, दुर्गेश गोफणे, तेजनकर आणि चालक पाटील आदींनी केली आहे.
सदर बाजार हद्दीमध्ये गेल्या 2-3 दिवसापासून डीपीतील कॉईल चोरण्याच्या घटना घडत होत्या आणि त्याप्रमाणे गुन्हे दाखल होते. त्याचा तपास चालू असताना गोपनीय माहिती आमच्या डीबी पथकाचे PSI Narode यांना मिळाली की काही इसम चोरी करण्यासाठी आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांनी एक नवीन गुन्हा म्हणजे दरोड्यासारखा गंभीर गुन्हा केलेल्याची माहिती मिळालेली आहे. त्यानुसार ते आणि त्यांच्यासोबतची टीम घटनास्थळावर गेली. त्यावेळेस जनतेच्या मदतीने आपण 4 आरोपींना पकडण्यात आलेलं आहे. आरोपींनी अटक करताना विरोध दाखवला होता, तर जनतेने पण फार मदत केली आणि आरोपींना पकडून दिलेलं आहे. पूर्ण 4 आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत, 2 आरोपी फरार आहेत. त्यांच्याकडून आपण जवळपास 9,50,500 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी गुन्ह्यात वापरलेली गाडी ती पण ताब्यात घेतलेली आहे. पुढचा तपास सध्या चालू आहे.
सर, काही दगडफेक वगैरे केली होती का पोलिसांनी?
हो, अटक करताना त्यांनी अटकेला विरोध म्हणून दगड फेकली होती पोलिसांच्या दिशेने, त्याचप्रमाणे जनतेच्या दिशेने फेकली होती, पण ते आम्ही पकडून घेतलेलं आहे, आरोपींना ताब्यात घेतलेला आहे.
हे आरोपी कुठले आहेत आणि काही नशा वगैरे करतायत का काही?
तपास चालू आहे. आरोपींचे नाव आहेत अरुण इस्माईल कुरेशी, राहणार सिलीखान,
छत्रपती संभाजीनगर, कला
दुसऱ्या राहणार भरतनगर,
तिसऱ्या आहे जितूसिंग टाक, राहणार अलाना, छत्रपती संभाजीनगर.
NTV news Marathi, Jalna.